नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आज अ, प्रभाकर दादा यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. प्रभाकर दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा, अ, तुम्ही आता जे याचे हे जे औषध आहे, या औषधाचं नाव काय बरं?
Gayatri perfect.
Gayatri perfect. Gayatri perfect तुम्ही इथे किती वेळा फवारणी केलेली आहे?
दोन वेळा केलेली.
बरं, किती किती दिवसाच्या अंतराने घेतलं होतं?
ते पंधरा पंधरा दिवसांनी घेतलं.
पंधरा पंधरा दिवसाच्या अंतराने तुम्ही दोन घेतलेलं आहे.
हो, दोन स्प्रे केलेले व पंधरा एम एलच्या.
पहिला स्प्रे कितीचा घेतला होता? पंधरा मिलीचा.
हो.
आणि दुसरा स्प्रे पंचवीस मिलीचा घेतलेला आहे.
दुसरा स्प्रे पंचवीस एम एल टाका.
तर पंचवीस मिली आता दोन स्प्रे घेतल्यानंतर तुम्हाला काय बदल वाटला आहे आपल्या कापसामध्ये?
आणि आमच्या कापसामध्ये हे सर्व बोंड सर्व तयार झाले आणि फुलगलती हा पूर्ण झालेला आहे.
तयार झालेले आहेत. इथपर्यंत माल पूर्ण तयार झालेला आहे तुमचा, बरोबर?
हो, साखळी पद्धतीने तयार आहे.
आणि पूर्ण साखळी पद्धतीने इथे माल तयार झालेला आहे. बोंडाची साईज वाढलेली आहे. पातीची गड पण इथे थांबलेली आहे.
गड पण नाही आहे.
पाती गड इथे झालेली नाही शेतकरी बंधूंनो. तर तुम्ही बघू शकता की आज आपण परिपूर्ण इथे त्या झाडाला गायत्री परफेक्ट मारल्याचं पोषण मिळून पूर्ण झाड पॅक झालेले आहे. पूर्ण एक साखळी पद्धतीने तयार झालेले बोंड आहेत. आता एक दोन तीन चार पाच, हे पाच इथे पाच आहेत, पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, म्हणजे आज तुम्ही बघा इथपर्यंत ही जी सिरियल पद्धत जी लागलेली आहे, हे फक्त गायत्री परफेक्टचा दोन स्प्रेने ह्या पूर्ण माल तयार झालेला आहे. म्हणून प्रत्येक शेतकऱ्या शेतकरी बंधूंना मी सांगू इच्छितो की तुम्ही स आपल्याकडे प्रत्येकाकडे कापसा कापूस हा असतो, तर कापसाची जी गड असते ही गड थांबण्यासाठी गायत्री परफेक्टचा स्प्रे घेणं अत्यंत जरुरीचं आहे. आपण कीटकनाशक मारत असतो, बुरशीनाशक मारत असतो, परंतु गायत्री मायक्रो एलिमेंट्स अँड केमिकल्स या कंपनीचं गायत्री परफेक्ट हे मायक्रोन्यूटन बेस्ड फर्टिलायझर आहे. तर याचे हे जर आपण दोन स्प्रे घेतले, याचं जर आपण साठ दिवसानंतर दहा मिली घ्यायचं आहे, पंच्याहत्तर दिवसानंतर जवळजवळ ते छातीला प्लॉट लागत असेल त्यावेळेस छाती एवढं झाड असेल तर त्यावेळेस पंधरा मिली घ्यायचं आहे, खांद्याला लागायचं तर वीस मिली घ्यायचं आहे, आणि डोक्याबरोबर जर कपाशी झाली असेल तर त्याला आपल्याला वीस ते पंचवीस मिली हे असं या प्रमाणात वापरायचं आहे. तर गायत्री परफेक्ट वापरल्याने आपण या प्लॉटमध्ये बघू शकता ते टोटल पूर्ण शेंड्यापर्यंत माल तयार झालेला आहे. दादा, तुम्हाला काय वाटतं की हा जो माल तयार झालेला आहे याच्या आधी तुम्ही पण कपाशी घेतलेली असेल तर आधी तुम्ही काही गायत्री परफेक्ट मारलेलं नव्हतं, पण त्या त्या टायमात म्हणजे त्या टायमाचं तुम्हाला उत्पादन आणि याच्यामध्ये आजचं काय फरक वाटतो?
नाही, मारला नाही होत. हो, भरपूर फरक आहे, भरपूर फरक आहे.
हां, तर तुम्ही शेतकरी बंधूंनो बघू शकता की प्रत्येक झाड हे पूर्ण साखळी पद्धतीने तयार झालेलं आहे. हे पण साखळीच पद्धतीने तयार आहे. हे झाडाला सुद्धा साखळी पद्धतीने माल तयार झालेला आहे परिपूर्ण. हे बघा, आपण इथे सुद्धा हे झाड बघा, ह्या झाडाला सुद्धा पूर्ण साखळी पद्धतीने माल तयार झालेला आहे. त्याच्या इथे ते त्यानंतर इथेही बघा, आपण असं नाही की तोंड्यावरचं झाड ब बांधावरचं झाड दाखवतोय असं नाही, आपण पूर्ण प्लॉटमध्ये एकदम मध्यंतरी उ मध्यंतरी उभे राहून हा हे व्हिडिओ घेतलेला आहे. तर सगळे सगळ्या शेतकरी बंधूंना मला असं सांगायचं आहे की तुम्ही गायत्री परफेक्ट आपल्या उत्पादन वाढीसाठी फार महत्त्वाचं आहे, म्हणून सगळ्यांनी प्रत्येक ह्याला कापसाला त्याच्या झाडीच्या वाढीनुसार वाढत्या वाढत्या क्रमांकाने जसं की दहा, पंधरा, वीस आणि पंचवीस या प्रमाणात आपण गायत्री परफेक्ट जर घेतलं तर आपलं उत्पादन कमीत कमी तुम्हाला प्रत्येक एकरी दोन ते तीन क्विंटल वाढल्याशिवाय राहणार नाही, असं आम्ही गायत्री मायक्रो एलिमेंट्स अँड केमिकलकडनं सांगतोय. तसं दादांनी पण अनुभव घेतला की त्यांच्या मागच्या वर्षीचं जे उत्पादन आता आताच्या उत्पादनात फरक झालेला आहे. त्यानंतर झाडामध्ये ग्रीनरी पण चांगल्या पद्धतीने तयार झालेली आहे आणि पातीसुद्धा जशीच्या तशीच आहे, पातीची गड झालेली नाही आहे. नमस्कार.